बघा की महाराष्ट्रामध्ये चार विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुंबई ग्रॅज्युएट आणि टीचर्स मतदारसंघ, कोकणामध्ये ग्रॅज्युएट मतदारसंघ आणि नाशिकमध्ये टीचर मतदारसंघ अशा चार विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणुकीच्या पूर्वी ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेसच आम्ही म्हणालो होतो की एकदा बसून महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि त्याच्यामध्ये ह्या सीटा जाहीर केल्या जावं असं आमची अपेक्षा होती. पण उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबईच्या दोन जागा त्या ठिकाणी जाहीर केल्या. त्यानंतर मी पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधला, त्यावेळेस ते विदेशात होते आणि मी त्यांना सांगितले की आमचे दोन उमेदवार कोकण आणि नाशिक विभागात आमची तयारी आहे, त्याप्रमाणे त्यांना उमेदवार मी सांगितलेत. आमचं रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघ आणि टीचर मतदारसंघामध्ये गुळवे अशी नावं आम्ही त्यांना सांगितली. पण गुळवेला बोलावून त्यांनी त्यांचं कंगन बांधून त्यांना तिकडे तिकीट जाहीर केली. खरं तर मला एवढंच म्हणायचं याच्यामध्ये की आम्ही बसून समजा निर्णय केला असता तर चारही जागा आपल्याला सहजतेने जिंकता येतात. अजूनही काही वेळ गेलेला नाही. उद्या विड्रॉलची आखरी तारीख आहे. आम्ही मुंबईमध्ये आम्ही कुठलाही अर्ज भरला नाहीये. काही लोकांनी अपक्ष भरला, ते तर काही आमचं तिकीट आम्ही त्यांना दिलेलं नाहीये, ते विड्रॉल करतील वेळ आलं तर. पण ह्या सगळ्या गोष्टी बसून व्हाव्यात, महाविकास आघाडी म्हणून व्हाव्यात अशी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि मला विश्वास आहे की आज नाहीतर उद्या आम्ही बसून या जागांचा जो काही वाद निर्माण झालेला आहे तो वाद संपुष्टात येईल असा माझा विश्वास आहे.
नाना भाऊ, तुम्ही जी मागणी केली आहे त्या मागणी प्रकरणामध्ये उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे होता, परंतु अशा प्रकारचा निर्णय घेताना पाहायला मिळत नाही. याचा अर्थ त्यांची भूमिका एक ताकद आहे की त्यांना माघार घ्यायची.
बघू आता त्यांची काय भूमिका आहे ती अजून स्पष्ट आहे. आज अजून आमचा जो वेळ आहे, उद्या अजून आमचा जो तीन वाजेपर्यंतचा वेळ आहे ती तेव्हापर्यंत कळेल.
फोनवर तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
पण त्यांनी संपर्कात नाही आले.
तुम्हाला फोन आलेला नाही किंवा फोन गेलेला नाही?
नाना नाना भाऊ, काँग्रेसचे
नाही नाही तुम्ही फोन केला नाही किंवा फोन आलेला नाही तुम्हाला?
नाही, मी स्वतः सकाळी त्यांच्या मातोश्रीवर फोन लावलेला होता, पण अजूनपर्यंत संपर्क झालेला नाही.
नाना भाऊ, तुमचे नेते तुमचे नेते गेले त्या ठिकाणी.
अंबादास दानवे म्हणतात की इतरही नेते आहेत, सुभाष देसाई आहेत, आदित्य ठाकरे आहेत, तर त्यांना एक पद्धत आहे आमच्या संघटनेमध्ये, त्यांनाही संपर्क साधला जातो.
अजून मला कुठलाही संपर्क झालेला नाही हे मी तुम्हाला सांगतो. हा,
तुम्ही भेटणार का जाऊन मग उद्या त्यांना?
नाना, तुमचे नेते आता भेटायला गेले होते आणि भेटल्यानंतर त्या त्या दरम्यान त्यांचा संपर्क होऊ शकते, परंतु Nana Patole संपर्क का होऊ शकत नाही?
आता फोनवरती झालेलं नाही झालं.
याचा अर्थ हे मानायचं की उद्धव ठाकरेंना तुमच्यासोबत आता मैत्री करायची.
हे बघा, आमचे जे खासदार आहेत त्यांना भेटायला जातात, त्यांचा आभार मानायला जातात, ही आमची परंपरा आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढलेल्या आहेत आणि जेवढे सगळ्या लोकांचं सहकार्य लाभलं त्या पद्धतीनं आमचे खासदार त्यांना भेटायला जातात, त्याच्यामध्ये काय गैर काय. पण या जागा वाटपाच्या ह्याच्यामध्ये हा एक वेगळा मुद्दा आहे आणि या वेगळ्या मुद्द्यामध्ये जागा वाटपामध्ये आम्ही बसूनच निर्णय करावा असं आमचं मत पहिले होतं, आजही आहे.
सांगलीच्या जागेची जशी परिस्थिती झाली होती तशी या दोन जागांची परिस्थिती दिसून येईल का महाविकास आघाडीबरोबर?
नाही, मला अजून आता कुठलाही चॅलेंज करायचा नाही आहे. माझी भूमिका आहे की जोडून घ्यायची आहे, आमची भूमिका जोडून घ्यायची आहे. आमची भूमिका कुठेही महाविकास आघाडी तुटेल अशा पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाकडची नाही. काँग्रेस पक्ष अजूनही एकजुटीनं, कारण की महाराष्ट्र जो शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राची वाताहत महाराष्ट्राच्या असंविधानिक सरकारने जे केलेली आहे, भाजपप्रणीत सरकारने केलेली आहे, मोठ्या प्रमाणात राज्यात शेतकरी आत्महत्या करतोय, तरुण आत्महत्या करतोय, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात वाढलेला आहे आणि महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. मराठवाडा सहित महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के भागामध्ये कोरडा दुष्काळाची परिस्थिती असताना पिण्याचं पाणी मिळत नाही महिनोन महिने, शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमची भूमिका काँग्रेस पक्षाची एकदम स्पष्ट आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच या भाजपला राज्यातून परास्त करायचं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नाना, दुसरा एक मुद्दा आहे की मोहन भागवत यांनी आता म्हटलेलं आहे की एक वर्षानंतर मणिपूरमध्ये जे होते अशांतता आहे तिथे सरकारनं लक्ष घालावं.
मला असं वाटतं की मोहन भागवतजींनी आता यांना सल्ला देण्यासारखं काही कारण नाही की भाजप आणि संघ हे दोघंही एकत्रित होते आणि त्या पद्धतीने वागत होते. पण जेव्हा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं की आम्हाला संघाचीच गरज नाही, तर कशाला हे त्या पद्धतीची सल्ला त्यांना देतात, मला म्हणजे नवलच वाटतं.
नाना, हिंदी में monsoon
नाना, तुम्हाला मुख्यमंत्री करण्यासाठी आता काँग्रेस कार्यकर्ते जोशमध्ये आहे. लोकसभा निवडणुका जोरात झाल्या, चांगलं यश मिळालेलं आहे. तुम्हाला मुख्यमंत्री करण्यासाठी कार्यकर्त्यांचा जोश आहे. काय विधानसभेमध्ये अशा प्रकारचा जोश कायम राहील आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हाल?
मला दोन प्रश्न आहे की अखरी पक्षाची ताकदच हा काँग्रेसचा कार्यकर्ता असतो, त्या त्या पक्षाचा कार्यकर्ता असतो आणि त्याच्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जो राहुल गांधीजींनी जी प्रेरणा टाकली, भारत जोडो यात्रा असेल किंवा न्याय यात्रा असेल, त्याच्या माध्यमातून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे, कुणालाही नाकारता येत नाही आणि त्याचं निकालामध्ये रूपांतर झालेलं आहे. स्वाभाविक आहे की आमच्या पक्षाचा व्यक्ती हा राज्याचा मुख्यमंत्री व्हावा हे काँग्रेस कार्यकर्त्यांची भावना होणं हे स्वाभाविक आहे. पण अखेरी विधानसभेसाठी आकडेवारी जी संख्याबळ लागते ती आपल्याला महत्वाची असते आणि अखेरी मुख्यमंत्र्याचं जे काही निर्णय घ्यायचा आहे तो हायकमांडनी घ्यायचा असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत आणि लोकांमधल्या ज्या भावना आहेत त्या अखेरी आमचे जास्तीत जास्त आमदार निवडून आले तर हायकमांड त्याच्यावरचे निर्णय घेतील.